अरविंद केजरीवाल के साथ ऐसा नहीं करना चाहिए था. मोदींनी नोटबंदी करायला नको होती. मध्यम वर्गाकरता भाजपनी काय केले? मध्यम वर्गाच्या स्थितीत काहीही फरक पडलेला नाही. तरुण मुलांकरता नोकऱ्या का जनरेट होत नाहीत? तरुण मुलांची प्रगती कशी होणार? मोदींनी किंवा देवेंद्र फडणवीसांनी किंवा भाजपनी उद्धव ठाकरेंना असं करायला नको होतं. म्हणजे जरी ते हटवादीपणा करून मुख्यमंत्री पद मागत असतील, जरी ते खोटं बोलत असतील, तरी त्यांना मुख्यमंत्री पद द्यायला पाहिजे होतं. भाजपनी शिवसेनेशी दगाबाजी केली. मोदी ने इस बार टैक्स में हमको कुछ भी नहीं दिया, नहीं तो मैं मोदी को वोट करने वाला था. भाजपचे नेते नुसते जमिनी विकत घेऊन राहिले आणि जिकडे तिकडे नुसता पैसा चाललेला आहे. मित्रांनो, हे सात जिवंत माणसं आहेत. हे जे मी सात ऑब्जेक्शन सांगितले, हे जे सात टीका सांगितल्या, सात क्रिटिसिझम सांगितले, हे माझ्या डोक्यातले इमॅजिनेशन नाही, हा मी विचार केला नाही. हे मी या सात माणसांकडनं, व्यक्तींकडनं ऐकलेले हे क्रिटिसिझम्स आहेत, त्यांची टीका आहे. आता याच्यामधले सगळे लोक हे कमीत कमी उच्च मध्यमवर्गीय आहेत. यातले सगळे, बहुतेक सगळे हे अप्पर कास्ट आहेत आणि तरीही त्यांना हे एवढे ऑब्जेक्शन्स आहेत भाजपबद्दल आणि त्याचाच फटका 2024 मध्ये बसला. म्हणजे गडबड अशी की या लोकांना आपल्यासमोर काय वाढून ठेवलं याची तेव्हा त्यांना कल्पना नव्हती. आणि मला असं वाटतं की त्यानंतर मग जे बीजेपीने जे आपलं कॅम्पेन चेंज केलं आणि ज्या काही गोष्टी घडल्या असतील किंवा मग बीजेपीने त्या गोष्टी फोकसमध्ये आणल्या असतील, त्यांनी यातल्या बहुतेक लोकांचे डोळे बहुधा उघडले असतील. म्हणजे मी असं म्हणण्याचं कारण असं की 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये त्या सात पैकी दोन लोकांनी तर नक्की मतदानाला गेले नाही. दोन म्हणजे खरं म्हणजे आठ, म्हणजे एक मनुष्य, त्याची मिसेस, त्यांच्या पत्नी, असं तर या तीन लोक तर नक्की मतदानाला गेले नाही. उरलेल्या पाच लोकांपैकी कमीत कमी दोघा तिघांनी भाजप विरुद्ध मतदान केलं. आणि यांना, या साती लोकांचं वर्णन करण्याचं कारण हे की हे एकेकाळचे सगळे भाजपचे मतदार होते. 2014, 2019 मध्ये या बहुतेकांनी भाजपला मतदान केलं होतं. आता जे 3 दिवसापूर्वी जे 20 तारखेला जे मतदान झालं महाराष्ट्रामध्ये विधानसभेकरता, त्यामध्ये मला असं वाटतं की यातले बहुतेकांनी भाजपला परत मतदान केलं असावं, एखाद दुसरं सोडून द्या. याचं कारण हे की भाजपनी जो कॅम्पेनिंगमध्ये जो चेंज आणला त्याचा हा असर आहे असं मला वाटतं. आणि तो जो चेंज आहे, तो जो बदल कॅम्पेनिंगमध्ये भाजपने आणला आहे, त्याचे सगळ्यात मोठे शिल्पकार मित्रांनो देवेंद्र फडणवीस आहेत. आता देवेंद्र फडणवीसांनी हे असं काय केलं हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही जाऊ नका.
मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. मी 22 तारखेच्या रात्री हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे आणि जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा या मतांचं काउंटिंग बहुधा सुरू झालेलं असेल. पण माझा प्रयत्न हा आहे की लवकरात लवकर हा व्हिडिओ मी तुमच्या समोर आणावा. आता असं बघा की मी एक मिनिटं मागे 7 जे माझे ओळखीचे 7 व्यक्ती आहेत त्यांच्याविषयी तुम्हाला सांगितलं, ज्यांना या सगळ्या व्यक्तींना मी 10-10, 15-15, 20-20 वर्ष ओळखतो आणि त्यांचे हे जे काही ऑब्जेक्शन्स होते ज्यामुळे ते 2024च्या मतदानाला गेले नाही गेले किंवा त्यांनी भाजपच्या विरुद्ध मतदान केलं, ते भाजपच्या काही त्यातले 1-2 लोक भाजपच्या विरुद्ध झाले आहेत वगैरे, हे अशी सगळी लोक आहेत. यांची सगळ्यांची खासियत आहे की सगळे सुखवस्तू घरातले आहेत. यातले काही लोक थोडे गरीब आहेत, म्हणजे त्यांची ज्याला काय म्हणतात इन्कम फक्त 20 लाखाच्याच आसपास असेल वार्षिक इन्कम. यातले दोघं तिघं लोक इन्कम तर 50-60 लाख, 1 करोड वगैरे असे सुद्धा आहेत. या लोकांची सगळ्यात जास्त प्रगती ही मागच्या 10 वर्षातच झाली आहे, पण तरी सुद्धा त्यांना काही ना काही त्रास आहे. आणि त्याचं त्यांनी काय केलं, मतदानच केलं नाही, गेलेच नाही किंवा भाजप विरुद्ध मतदान केलं इथे इथे इथे. आता मी जसं सांगितलं की भाजपने मग आपला फोकस 2024च्या निवडणुकानंतर चेंज केला आणि त्याचा मला वाटतं या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना प्रचंड फायदा झाला आहे. त्याचा सगळ्यात झाले त्याचा पहिला जो त्याचा जो ज्याचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला हरियाणात अर्थात दिसला. हरियाणामध्ये भाजपनी जेव्हा कुणीही हे म्हणायला तयार नव्हतं की भाजप या निवडणुका जिंकेल, तेव्हा भाजपनी त्या निवडणुका मारून दाखवल्या, जिंकून दाखवल्या आणि आज त्यांचा मुख्यमंत्री तिसऱ्यांदा तिथे हरियाणामध्ये बसलेला आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रात सुद्धा हेच होणार आहे, म्हणजे भाजप निवडणुका जिंकणार आहे. आणि हे फार महत्वाचं याच्याकरता कारण म्हणजे की 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला 48 पैकी केवळ 17 जागा मिळाल्या होत्या, जेव्हा की त्यांना 2019 मध्ये 42 जागा मिळाल्या. त्यामुळे हा फार मोठा त्यांना तिथे धक्का सहन करावा लागला होता मला वाटतं. पण भाजपनी ह्या ज्या काय चुका आहेत त्या त्यांनी सुधरवल्या आणि त्यांचा आता त्यांना फायदा होताना दिसतो आहे. आता असं बघा मित्रांनो की महाराष्ट्र हा मोठा युनिक आहे, म्हणजे याच्यासारखा दुसरा कुठलाच प्रदेश नाही. म्हणजे आपला महाराष्ट्र जसं आहे तसं दुसरं काही नाहीच आहे तर नक्कीच, पण मी in terms of electoral challenge असं म्हणतो की महाराष्ट्र हा मोठा वेगळा आहे. असं का, म्हणजे ते मुंबईचे पत्रकार महाराष्ट्राची राजकीय संस्कृती वेगळी आहे वगैरे असं सांगतात. मी असलं बकवास नाही करणार, मी तुम्हाला काही खऱ्या फॅक्च्युअल गोष्टी सांगेन. त्या अशा की एकतर महाराष्ट्र हा प्रचंड आहे, म्हणजे महाराष्ट्राची पॉप्युलेशन ही 13 करोडपेक्षा जास्त आहे, जी की मला वाटतं नंबर 2 किंवा नंबर 3 असली पाहिजे. आणि साईजमध्ये सुद्धा महाराष्ट्र हा प्रचंड आहे. महाराष्ट्राचा जो डेमोग्राफिक जो मेकअप आहे तो असा युनिक आहे की इथे 6 प्रदेश आहेत. म्हणजे आपण साऊथपासून स्टार्ट करू तर कोकण जो म्हणजे मी जिथे नागपुरात बसलो आहे तिथून तो मित्रांनो जवळजवळ 1500 किलोमीटर लांब आहे. कोकण जो समुद्राला लागून आहे त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र जो कोकणच्या जवळ आहे आणि पुण्याला लागून आहे, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर मराठवाडा, मग MMRDA म्हणजे मुंबई इत्यादी आणि विदर्भ. करेक्ट? तर असे सहा प्रदेशांमध्ये आपला हा महाराष्ट्र वाटला गेलेला आहे आणि या साही प्रदेशांचे चॅलेंजेस वेगवेगळे आहेत, कारण त्यांची पॉप्युलेशनचा मेकअप वेगळा आहे, कास्ट फॉर्मेशन्स वेगळे आहेत, इकॉनॉमिक कंडिशन वेगळी आहे, एम्प्लॉयमेंट वेगवेगळ्या पद्धतीने होते, शेती सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने होते. म्हणजे आमच्या विदर्भात सोयाबीन आणि कॉटन होतं, पण कोल्हापुरात मात्र ऊस होतो, है ना? कोकणात अजून वेगळी शेती होते. तर हे असे असे चॅलेंजेस फार महाराष्ट्रात भयंकर आहे. त्याच्यामुळे एक सोल्युशन किंवा एक नॅरेटिव्ह महाराष्ट्राकरता तयार करणे शक्य नव्हते आणि त्याचाच फायदा 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीने घेतला. कारण भाजपचा नॅरेटिव्ह एकच ग्रँड असतो, कारण it's a national party, त्याच्यामुळे त्यांना वेगवेगळे नॅरेटिव्ह तसे तयार करणं शक्य नसतं, पण ते छोट्या रिजनल पक्षांना शक्य असतं. म्हणजे उद्धव ठाकरे मुंबईमध्ये, कोकणमध्ये वेगळं सांगू शकतात, शरद पवार त्यांचा जो त्यांचा स्ट्रॉंग होल्ड आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा तिथे वेगळं सांगू शकतात, काँग्रेस विदर्भात वेगळं सांगू शकते, कारण आता काँग्रेस महाराष्ट्राकरता रिजनल पार्टीच झालेली आहे, फारसे काही त्यांचं काही नॅशनल पार्टी तर राहिलेलं नाही. त्याच्यामुळे हे तीन वेगवेगळे प्लेअर वेगवेगळे नॅरेटिव्ह तयार करू शकतात आणि आपापल्या सीटा जिंकू शकतात. भले जिंकल्यानंतर ते त्यांचे कॉन्फ्लिक्ट होत राहतील, कारण जर का त्यांनी वेगवेगळे नॅरेटिव्ह प्ले केले आहेत तर त्यांचे कॉन्फ्लिक्ट होणार, त्यांच्या आपसामध्ये मतभेद होणार, पण निवडणुकांकरता मात्र ते नॅरेटिव्ह वेगवेगळा तयार करू शकतात, जो भाजपला नेहमी शक्य होत नाही. पण याच्यावर भाजपनी काढलेला इलाज बघा मित्रांनो, म्हणजे अर्थात त्याच्यामध्ये शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचं सुद्धा मदत झाली असेल, यात काही शंका नाही. म्हणजे मी जे म्हटलं की महाविकास आघाडीमध्ये तीन वेगवेगळे पक्ष असल्याने ते वेगवेगळे नॅरेटिव्ह प्ले करतात, तेच भाजपने सुद्धा कॉपी केलं. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नॅरेटिव्ह प्ले करायचा प्रयत्न केला आहेच, पण ऑन टॉप ऑफ that त्यांनी एक ओव्हर आर्चिंग मोठा प्रचंड असा अम्ब्रेला नॅरेटिव्ह त्यांनी तयार केला. तो अर्थात तीन भागात विभागला गेला आहे, तीन चार भागात, तो मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले म्हणजे अर्थात लाडकी बहीण. कुठलाही रिजन असो, काही असो, गरीब स्त्रियांना अकाउंटमध्ये 1500 रुपये मिळणे ही फार कमालीची मूव होती. आणि अर्थात ती भाजपनी मध्य प्रदेशमधनं त्यांचं सरकार आहे जिथे शिवराज सिंग चौहान होतं, त्यांनी ही जबरदस्त पद्धतीने तिथे स्कीम चालवली होती, ती भाजपने तिथनं कॉपी केली आणि महाराष्ट्रात लॉन्च केली.
आणि निवडणुका होस्तोवर त्यांनी या जवळजवळ 2.25 ते 2.5 करोड स्त्रियांच्या अकाउंटमध्ये 7,500 रुपये मित्रांनो जमा केले. दुसरं, भाजपची एक कॉमन थीम जी आहे ती आहे इन्फ्रास्ट्रक्चर. ती काही या इलेक्शनची असं नाही, पण ती कंटिन्यूड थीम आहे. आणि त्याला अर्थात त्यात सगळ्यात मोठं जे श्रेय आहे ते नितीन गडकरीजींचं आहे की त्यांनी भारतात जिकडे तिकडे रस्ते बांधून टाकले. त्यामुळे गडकरीजींची पॉप्युलरिटी मी उत्तर प्रदेशमध्येही पाहिली आहे, चेन्नईमध्ये पाहिली आहे, कोकणात पाहिली आहे, कोल्हापुरात पाहिली आहे, पुण्याला पाहिली आहे, नाशिकला पाहिली आहे आणि नंदुरबारला आणि परभणीला सुद्धा पाहिली आहे. तर कॉमन ही जी थीम आहे ते आहे भाजपचं इन्फ्रास्ट्रक्चर. असं इन्फ्रास्ट्रक्चर आजपर्यंत काँग्रेसने कधीही उभं केलं नाही, हे ठरवून उभं केलं नाही. जे काही इन्फ्रास्ट्रक्चर झालं असेल झालं असेल, पण भाजपने ठरवून उभं केलं, जे डोळ्याला दिसतं आणि याचा उपयोग तुम्हाला रोज करता येतो. आणि तिसरा ग्रँड नॅरेटिव्ह म्हणजे मित्रांनो हिंदुत्व. महाराष्ट्रात आजपर्यंत हिंदुत्व नव्हतं. जे काय हिंदुत्व होतं ते नॅशनल इलेक्शनमध्ये मोदीजी प्ले करत असत, पण यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रामध्ये हार्ड हिंदुत्व आणून दाखवलं. आणि ते त्यांनी ओव्हरनाईट केलं नाही मित्रांनो. त्यांनी 2019च्या त्यांचा जो पराभव झाला, म्हणजे त्यांच्या पाठीत खरं म्हणजे सुरा मारला, पण आपल्या पाठीत कोणीतरी सुरा मारेल हे त्यांनी अँटिसिपेट नाही केलं, हा त्यांचा पराभव आहे असं मी म्हणतो. एवढी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. तर असो, तर देवेंद्र फडणवीसांनी जो एक मोठा बदल जो आपल्या इथे कॅम्पेनिंगमध्ये केला तो हा की त्यांनी आता लोकल हिंदुत्व सुद्धा आणलं. महाराष्ट्रात सुद्धा त्यांनी योगींप्रमाणे उत्तर प्रदेशप्रमाणे प्रचंड हिंदुत्वाचं कॅम्पेन केलं. ते काय काय केलं ते मी तुम्हाला पुढे सांगेन. आता या ज्या तीन ज्या मोठ्या कॉमन नॅरेटिव्ह भाजपने तयार केले, जे अर्थात मी जसं सांगितलं लाडकी बहीण, इन्फ्रास्ट्रक्चर आणि हार्ड हिंदुत्व, हार्ड राईट हिंदुत्व, त्यांनी काय झालं बघा मित्रांनो. त्यांनी एकतर सगळ्यात पहिले हे झालं की स्त्रियांनी हिरिरीने मतदानामध्ये भाग घेतला. आणि जो पूर्वी असं होत असे की पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये जवळजवळ 5-6 टक्क्याचा फरक होता, तो आता फक्त 1.5 टक्क्याचा फरक राहिलेला आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये अगदी स्पष्ट आहे की स्त्रिया इथे सुद्धा आता पुरुषांपेक्षा नक्की पुढे जातील, मला त्यात काही डाऊट नाही. तर स्त्रियांनी लाडकी बहीणमुळे या निवडणुकांमध्ये प्रचंड मतदान केलं आहे, जवळजवळ पुरुषांनी इतकंच केलेलं आहे. दुसरं असं की दलित आणि आदिवासी मतदार भाजपकडे परत आले. कशामुळे? एकतर ग्रँड हिंदुत्व, मोठं हार्ड राईट हिंदुत्व आणि देवेंद्र फडणवीसांनी आणि भाजपच्या नेत्यांनी, खरं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी यात लीड घेतला होता. तर हे सांगणे की हा फेक नॅरेटिव्ह आहे. काय फेक नॅरेटिव्ह आहे? की आम्ही संविधान बदलणार, आम्ही संविधान बदलणार, आम्ही संविधान बदलणार. हा फेक नॅरेटिव्ह आहे, आम्ही असं काही करणार नाही, हे सतत सतत सांगून आणि हार्ड राईट हिंदुत्वामुळे आणि त्यांनी जो आपल्याला जो धोका आहे, जो रॅडिकल फंडामेंटलिस्ट टाईपचे लोक आहेत त्यांच्यामुळे, आतंकवादी जे लोक आहेत जे मुल्ला आहेत त्यांच्यामुळे आपला जो धोका आहे तो जो सतत भाजपच्या लीडर्सनी आणि अर्थात देवेंद्र फडणवीसांनी त्यात लीड घेतला. त्यामुळे मला असं वाटतं की दलित आणि आदिवासी मतदार जे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी केलेले होते ते मोठ्या प्रमाणात भाजपकडे परत आलेले आहेत. आणि तिसरे म्हणजे शहरामध्ये प्रचंड मतदान होणे, जोरदार मतदान यावेळेला शहरामध्ये झालेलं आहे. म्हणजे उदाहरणादाखल सांगायचं तर नागपूरमध्ये, पुण्यामध्ये 60% पलीकडे मतदान गेलं आहे. हे लोकसभेमध्ये 55-56% अडकलेलं होतं. 4 ते 5% मतदार म्हणजे फार मोठा आकडा झाला. यांनी पूर्ण गेम पलटू शकतो. आणि या आणलेल्या बदलांचा आणि या केलेल्या मेहनतीचा भाजपला फायदा होताना अगदी क्लिअर कट दिसतो आहे. एक्झिट पोलमधनं सुद्धा ते बाहेर येत आहे. जवळजवळ म्हणजे 10 पैकी एक 6 ते 7 एक्झिट पोल भाजपला क्लिअर मेजॉरिटी देत आहेत आणि भाजपला म्हणजे महायुतीला, आणि बाकीचे 50-50 देतात आहे. म्हणजे 145 150 महायुतीला मिळतील असं सांगतात आहे. त्याच्यामुळे या सगळ्याचा फायदा झालेला असं दिसतं आहे. महायुती महाविकास आघाडीच्या पुढे आहे असं क्लिअर कट दिसतं आहे. आता अर्थात उद्या म्हणजे आज मी म्हटलं 22 तारखेला रेकॉर्ड करीन, जेव्हा जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा मतदान सुरू झालं असेल, त्यामुळे असं म्हणायला हरकत नाही की आता आज काय होतं ते मतदानात आपल्याला कळेल. पण मला आता तरी असं वाटतं आहे की भाजपला या सगळ्या इनिशिएटिव्हचा मोठा फायदा होताना दिसतोय. आता प्रश्न हा की हे झालं कसं? तर मित्रांनो, याचं एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे देवेंद्र गंगाधर फडणवीस. हा मनुष्य एकमेवाद्वितीय राजकारणी आहे मित्रांनो, असं मी मानतो. तुम्ही मला नागपूरचे आहे, त्यांचे असे आहे, त्यांचे तसे आहे वगैरे काय ते म्हणायचं म्हणा, मला काही त्याने फरक नाही पडत. पण या माणसाने ज्या पद्धतीने स्वतःला रिइंजिनियर केलं, जे स्वतःमध्ये अंतर्बाह्य बदल घालून आणले, ट्रान्सफॉर्म केलं, ते मित्रांनो कमाल आहे. मी माझ्या व्हिडिओमधनं हे कित्येक वेळा सांगितलेलं आहे की या माणसाने नुसतंच महाराष्ट्राकरता, महाराष्ट्राच्या जनतेकरता प्रचंड काम करून ठेवलंय असं नाही, तर यांनी भाजप करता सुद्धा प्रचंड त्यांनी काम केलंय. म्हणजे त्यांनी या अशा पद्धतीने काम केलं आहे भाजप करता की भाजप येणारी कित्येक वर्ष, कित्येक इलेक्शन्स महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा पक्ष राहील. म्हणजे त्याचं आताच एक उदाहरण द्यायचं झालं तर यावेळेला जे मतदान झालं आहे ते मित्रांनो 30 वर्षात झालेलं सगळ्यात जास्त मतदान आहे. तुम्ही कमाल बघा, म्हणजे महाराष्ट्र जो सगळ्यात अर्बनाइज्ड स्टेट आहे की जिथे 50% लोक हे शहरात राहतात आणि 50%च खेड्यात राहतात, त्या इथे त्या राज्यात सुद्धा यावेळेला प्रचंड मतदान झालंय, 66%पेक्षा जास्त, आणि याचं सगळं श्रेय हे देवेंद्र फडणवीसांना जातं. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं की त्यांनी कसा हिंदुत्वाचा नॅरेटिव्ह लॉन्च केला आणि वगैरे वगैरे, त्यांनी कसा फायदा झाला. पण मित्रांनो, ते सोपं नव्हतं. एक लक्षात घ्या की 2019 मध्ये जेव्हा त्यांना शरद पवारांनी संपवायचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंना हाताशी धरून, उद्धव ठाकरेंना एवढी मला वाटतं नाही आहे बुद्धी की ते जे करत होते त्यांनी काय त्याचे लॉंग टर्म इफेक्ट आहे त्यांना त्यावेळेला कळलंच नसेल, नाही तर त्यांनी ते केलंच नसतं. आज त्यांच्या पक्षाची अवस्था तुम्ही बघताय. पण असो, तर 2019 मध्ये शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांना संपवण्याचा डाव जो टाकला होता तो मित्रांनो जवळजवळ यशस्वी झाला होता. म्हणजे ते देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांचा पाठीराखा नरेंद्र मोदी नावाचा युगपुरुष होता, ज्यामुळे देवेंद्र फडणवीस वाचले, नाही तर शरद पवारांनी तर त्यांना पूर्ण संपवलं होतं. असं लक्षात घ्या की 2019 मध्ये जेव्हा ते फसले, म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांना फसवलं, तेव्हा त्यांची क्रेडिबिलिटी वॉज ॲट स्टेक, की तुम्हाला असं कळलं कसं नाही की हा मनुष्य तुम्हाला धोका देईल, तुम्ही याला बरोबर का ठेवलं, हे तेव्हा त्यांना विचारण्यात आलंच असेल. पण देवेंद्र फडणवीसांनी कच खाल्ली नाही, त्यांनी 2.5 वर्ष ते काम करत राहिले. त्यांनी मित्रांनो काय काय केलं बघा. त्यांनी सगळ्यात पहिले म्हणजे जे यांचे जे क्रिमिनल कार्यक्रम होते ते सगळे त्यांनी बाहेर काढले. त्याच्यामध्ये अनिल देशमुख आले, सचिन वाझे आला, मनसुख हिरेन आला आणि त्यांनी ते एक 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 प्रकरणं बाहेर काढून पूर्ण आघाडीमध्ये मित्रांनो बिघाडी करून टाकली. त्यांचं त्यांनी कंबरडं मोडलं आणि त्याच्यानंतर मग त्यांनी ते सरकार पाडलं. त्यानंतर मग त्यांनी राज्यसभाच्या निवडणुकांमध्ये एक जास्त खासदार निवडून आणला, म्हणजे जेवढा निवडून आणायला पाहिजे होता, ज्याला निवडून आणायला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा एक जास्त. आणि त्यामुळे हे पक्क झालं, हे समोर आलं की महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली आहे आणि इथे आता दुभंगलेली आहे महाविकास आघाडी. त्यानंतर त्यांनी मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह काउन्सिलची इलेक्शन असतात त्यासुद्धा त्यांनी तेच करून दाखवलं. आणि अशा प्रकारे महाविकास आघाडीमध्ये त्यांनी एक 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 स्टेप करत मित्रांनो त्यांचं भगदाड उघडं पाडलं आणि मग ते सरकार पाडलं. आणि सरकार पाडल्यानंतर त्यांनाच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होतं अशी सगळ्यांची अपेक्षा होती. पण जेव्हा त्यांना दिल्लीच्या हायकमांडनी म्हणजे गृहमंत्री अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी असं सांगितलं की तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा, आणि एवढंच नाही की म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री होऊ नका याच्याकरता देवेंद्र फडणवीसांची तयारी होती, पण त्यांनी त्यांना सांगितलं नाही, तुम्ही सरकारच्या बाहेर बसायचं नाही, तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा आणि हे सरकार चालवा. आणि या माणसाने मित्रांनो उपमुख्यमंत्री होऊन एकनाथ शिंदे जे अतिशय ज्यांनी उत्तम कारभार केला आणि ते कट्टर हिंदुत्ववादी आहेत आणि असा कट्टर हिंदुत्ववादी नेता मिळाला याकरता मला अतिशय आनंद आहे. आणि बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांना त्याच्याकरता साधुवाद, पण as a administrator, as a leader म्हणून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची तुलना होऊ शकत नाही. पण असं असताना सुद्धा ते त्यांच्याच कॅबिनेटमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून राहिले, भलेही सरकार त्यांनी चालवलं असेल, पण त्यांनी ते खून का घूट पिया असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी 2.5 वर्ष सरकार चालवलं आणि त्यांनी त्यावेळेला मित्रांनो, मी जे म्हणतो की त्यांनी स्वतःला जे रिइंजिनियर केलं ते फार कमालीचं आहे. एवढंच नाही, त्याच्यानंतर त्यांनी अजित पवारांना सुद्धा तोडून आणलं. लोक त्यांना, जयंत पाटील मला आठवतं की विधानसभेत हसले होते की आता एक उपमुख्यमंत्री, आता दोन झाले. आणि त्यांनी अजितदादांना खोचक प्रश्न विचारला होता की अजितदादा, आता सांगा की उपमुख्यमंत्री नंबर 1 कोण आणि उपमुख्यमंत्री नंबर 2 कोण? त्यावेळेला अजित पवारांनी सुद्धा जी बाजू सांभाळून घेतली मला अजून आठवते. त्यांनी सांगितलं होतं, उपमुख्यमंत्री नंबर 1 ते, उपमुख्यमंत्री नंबर 2 मी. तर मित्रांनो, त्यांनी देवेंद्र फडणवीस असो, अजित पवार असोत किंवा एकनाथ शिंदे असो, या तिघांनी ज्या पद्धतीने सरकार चालवलं ते कमाल आहे. म्हणजे हे कधी या सरकारमध्ये आपसात भांडणं होतात याची सतत लोक वाट पाहत राहिले, पण देवेंद्र फडणवीसांनी ते होऊ दिलं नाही. पुढे जाऊन जे त्यांनी आजपर्यंत केलं नव्हतं ते त्यांनी करून दाखवलं. समृद्धी महामार्गासारखा प्रचंड त्यांनी मित्रांनो 650-700 किलोमीटरचा वर्ल्ड क्लास रोड कन्स्ट्रक्ट करून दाखवला, बरोबर. आणि त्यांनी हे दाखवून दिलं की मी सुद्धा रोड बांधू शकतो. मित्रांनो, हे फार महत्वाचं होतं, कारण त्यांनी जी पॉप्युलरिटी वाढते आणि लोकांच्या तुम्ही आयुष्य जे कनेक्ट करता, लोकांच्या आयुष्याला तुम्ही जे टच करता, ते फार महत्वाचं असतं. आणि हे सगळं केल्यानंतर त्यांनी सगळ्यात मोठा जो ओव्हर आर्चिंग कार्यक्रम जो केला तो म्हणजे मित्रांनो, मी ज्याचा आधी उल्लेख केला ते हिंदुत्व. त्यांनी अतिशय अग्रेसिव्ह हिंदुत्व महाराष्ट्रात लॉन्च केलं. आणि हे त्यांनी आत्ता तुम्ही सज्जाद नोमानीच्या टेप्स ऐकल्या असतील 7, 8, 10 दिवसापूर्वी, पण हे आत्ताचं नाही आहे. याची तयारी त्यांनी 5 वर्षापूर्वी सुरू केली होती. मी त्यांना 5 वर्षापूर्वी पहिल्यांदा सांगताना ऐकलं की मी कारसेवक होतो, मी अयोध्येला गेलो होतो. तर त्याची तयारी मित्रांनो त्यांनी तेव्हापासून केली होती आणि ते कारसेवक होतेच, कारण मी हे सांगू शकतो, कारण मित्रांनो मी पण कारसेवक होतो, मला याचा अभिमान आहे. तर ते कारसेवक होतेच, त्यांनी ते अयोध्येला जाऊन आले होते, त्यांना अरेस्ट सुद्धा झाली होती आणि हे त्यांनी सांगायला सुरुवात केली. तिथून त्यांनी हिंदुत्व लॉन्च केलं. मग त्यानंतर मित्रांनो त्यांनी नितेश राणे थ्रू लव जिहाद वरती त्यांनी हल्ला करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी जे इलिगल वोटर्स होते 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये जे रोहिंग्या बांगलादेशी वोटर्स होते त्यांना त्यांनी अटक करायला सुरुवात केली. आणि अशा पद्धतीने त्यांनी हा जो हिंदुत्व, मित्रांनो हिंदुत्व म्हणजे देवळात जाणे फक्त नाही बरं, हिंदुत्व म्हणजे जे सावरकरांनी हे सांगितलं की सगळ्यांना सारखी वागणूक, कुणालाही स्पेशल वागणूक नाही. आणि ही जी इथलं जे आयुष्य आहे, ही जी धरती आहे, इथले जे कायदे आहेत ते सगळ्यांना लागू करायचे, तुमचा स्पेशल कायदा चालणार नाही, हे हिंदुत्व आहे. तर ते त्यांनी करायला सुरुवात केली.
त्यानंतर मग त्यांनी हे सगळं जेव्हा हिंदुत्वाकरता जेव्हा भाजप तयार झाली, लोक तयार झाले, वातावरण तयार झाले, त्याच्यानंतर मग त्यांनी जोरदार हल्ला करायला सुरुवात केली. त्यांनी इंटरव्ह्यूमधनं सांगितलं की मुसलमान निकलता है तो पेचकस ही तो लेके निकलता है. म्हणजे त्यांनी हे सांगितलं की आम्ही यांच्याकरता नक्की काहीतरी करू, बरोबर, यांच्या मुलांच्या दाढीला हात लावणार नाही, पण आम्ही यांचं उत्थान करू. त्यानंतर मग मित्रांनो, त्यांनी सगळ्यात शेवटी सज्जाद नोमानीच्या टेप्स प्ले केल्या आणि हिंदुत्वाचा सगळ्यात मोठा हातोडा मारला आणि तो शरद पवारांवरतीच मारला, कारण शरद पवार हे सगळ्यात अँटी हिंदू पॉलिटिशियन आहेत. त्यांनी जेवढं हिंदू लोकांना महाराष्ट्रात नुकसान पोहोचवलं असं तेवढं काँग्रेसने सुद्धा नसेल केलं. तर त्यांनी सगळ्यात मोठा हातोडा शरद पवारांवरती मारला. आणि मित्रांनो, मला वाटतं त्याचा झालेला हा सगळा फायदा आहे की जे अर्बन एरियाजमध्ये जे वाढलेलं वोटिंग आहे ते त्याचा फायदा आहे, खेड्यात सुद्धा वाढलं आणि मला वाटतं सगळीचकडे भाजपला याचा फायदा होईल. जेव्हा हे काउंटिंग सुरू झालेलं आहे तेव्हा म्हणजे भाजपने हा जो एफर्ट घेतला त्याचा तुम्हाला यातनं असर नक्की दिसेल आणि भाजप महायुतीचे सरकार यावेळेला नक्की बसेल. पण लक्षात ठेवा, ही जादू करणाऱ्या माणसाचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.